नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा वडघर मराठी या आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी आज आपण आमच्या शाळेची शाळेतील परसबागेला भेट देणार आहोत. हे बघा, आमच्या शाळेसमोरील अत्यंत सुंदर अशी फुलझाडे लावलेली आहेत. शाळेच्या समोरच ही फुलझाडे शोभी शोभेची झाडं लावलेली आहेत. त्यानंतर आपण पाहूया, या ठिकाणी आम्ही गांडूळ खत निर्मिती हा उपक्रम जो सुरू केलेला आहे, हा या ठिकाणी गांडूळ खत निर्माण झालेला आहे. फुलंसुद्धा छान आलेली आहेत. मैदानावर आमची मुलं या ठिकाणी या परसबागेच्या उपक्रमात सदैव हजर आणि तत्पर असतात. ही बघा, छानपैकी लिलीची फुलंसुद्धा आमच्या या शाळेच्या परिसरात फुललेली आहेत. सुंदर सुंदर जास्वंद आहे. या ठिकाणी समोर पाहतो आपण, हे कंपोस्ट खत निर्मिती या ठिकाणी होते. आमच्या या परसबागेमध्ये फणस आहे, आंबा आहे, चिकू आहे, पेरू आहे, केळीची तर बागच आहे. या ठिकाणी औषधी वनस्पती आहे, ओवा आहे, कोरफड आहे, तसेच फळझाडं म्हणून नारळ आहे. या ठिकाणी आवळा आहे. बघा, तोंडलीची सुद्धा रोपं या ठिकाणी आत्ताच नव्याने लावलेली आहेत. ही आमची ऑक्सिजन पार्क आहे. ही शोभेची झाडं लावलेली आहेत, हळूहळू ती मोठी होत आहे. ही पहा केळीची बाग. या ठिकाणी आळूची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत, वांगे लावलेले आहेत. इथे आल्याचं झाडसुद्धा लावलेलं आहे. या ठिकाणी चवळी चवळी आलेले आहेत. बघा, या ठिकाणी शोभेची काही झाडं आहेत. पेरूचं झाड लावलेलं आहे. वेगवेगळे सुंदर असे सुबक, आत्ता जरी फुलं आली नाहीत परंतु भविष्यात फुलं येतील अशी झाडं आम्ही या परसबागेच्या बाजूला लावलेली आहेत. हे वांग्याचे रोपटे आहेत, वांगीसुद्धा आलेली आहेत. एक वेगळ्या प्रकारचे वांग्याचा प्रकार आम्ही लावण्याचा प्रयोग आमच्या परसबागेमध्ये केलेला आहे. आता वांगी आलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला वांगी बघायला मिळतात आणि खरोखरच आज तशी ती कमी दिसत आहेत, पण दररोज चांगल्यापैकी प्रत्येक झाडावर एक एक दोन दोन असे वांगी येत असतात. या ठिकाणी लिंबूचं झाड लावलेलं आहे, अजून काही लिंबू आलेले नाही आहेत, येतील. या ठिकाणी छानपैकी चाफा आहे.
शोभेच्या फुलांची झाडं आहेत. तसेच कढीपत्त्याचं झाड आहे, फणसाचं झाड आहे. हे कढीपत्ता मुलांच्या दैनंदिन खिचडी असेल, जेवण असेल, याच्यामध्ये त्याचा वापर आम्ही करत असतो. गवती चहा एक औषध म्हणून एक या ठिकाणी त्याचा वापर होत होतो. गवती चहाही या ठिकाणी लावलेला आहे. या ठिकाणी ही दुसरी आमची छोटी केळीची बाग आहे, परंतु शाळेच्या पाठीमागच्या दुसऱ्या बा बाजूस ज्या ठिकाणी केळी आलेली आहेत, आम्ही तुम्हाला ती दाखवणारच आहोत. ती मोठी केळीची बागसुद्धा या ठिकाणी आहे. तसेच या ठिकाणी पहा, आमची परसबाग भाजी, फळे, औषधी वनस्पती यांनी भरलेले आहे. रोज आम्ही विद्यार्थ्यांसह त्याचे चांगल्या प्रकारे काळजी घेतो. ती आत्ता सुट्टीनंतरच चांगल्या प्रकारे ती बहरणार आहे. टोमॅटोही आलेले आहेत बघा. पिंपळाचं झाडही बाजूला कोपऱ्यात लावलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.